नमस्कार. आज आपण एका अ, जरा वेगळ्या विषयावर सविस्तर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे ना एका लाईफ कोचच्या यूट्यूब व्हिडिओवर आधारित काही माहिती आहे आणि त्यात असं म्हटलंय की आपल्या विचार करण्याच्या पद्धतीतून आपण म्हणजे आरोग्य, करिअर किंवा अगदी नातेसंबंध यावर कसा परिणाम करू शकतो.
हं. हं, हं. म्हणजे मूळ कल्पना अशी आहे की आपले विचार आपल्या आयुष्यात गोष्टी आकर्षित करतात.
अगदी.
यालाच अम, अनेक जण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात ना, किंवा आकर्षणाचा नियम.
आणि त्या व्हिडिओमध्ये पण हेच नाव वापरलंय.
अच्छा, तर त्यांच्या म्हणण्यानुसार कसं आहे की हे सगळं विश्व म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, ऊर्जेचं एक रूप आहे आणि आपले विचार, आपल्या भावना त्या या ऊर्जेवर परिणाम करतात आणि मग त्यातूनच आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी आपल्याकडे खेचल्या जातात, असा त्या व्हिडिओमधला दावा आहे.
हो. हं. ओके. ऐकायला तर खूपच इंटरेस्टिंग वाटतंय. आज आपण मग काय करूया, या व्हिडिओत ज्या काही मुख्य कल्पना किंवा पद्धती सांगितल्या आहेत ना, त्या जरा जवळून पाहूया.
हो.
म्हणजे सुप्त मन कसं काम करतं म्हणतात ते, व्हिज्युअलायझेशन काय असतं, सकारात्मक दृढीकरण किंवा अफर्मेशन्स कसे वापरायचे आणि एक हो पोनोपोनो नावाची पण पद्धत आहे.
बरोबर. हो, ती पण खूप इंटरेस्टिंग आहे.
या सगळ्यावर आपण आज बोलणार आहोत. म्हणजे आपला उद्देश काय, तर ही माहिती काय आहे आणि ती कशी मांडली आहे हे समजून घेणं.
सुरुवात करूया का मग या आकर्षणाचा नियमाच्या मूळ कल्पनेपासून?
हो, नक्की.
या व्हिडिओनुसार सगळं काही ऊर्जा आहे, म्हणजे ती निर्माण होत नाही, नष्ट होत नाही, फक्त तिचं रूप बदलतं.
हां.
इतकंच नाही तर त्यांनी उपनिषदांचा पण संदर्भ दिलाय आणि युनिव्हर्स is मी, म्हणजे ही वैश्विक ऊर्जा किंवा देव तो आपल्यातच आहे असंही मांडलं आहे.
पण मग आपल्या रोजच्या आयुष्यातली ध्येय गाठण्याचा आणि याचा संबंध कसा जोडलाय? म्हणजे विचारांनी गोष्टी कशा काय आकर्षित होतात? काय स्पष्टीकरण आहे तिथे?
अम, या व्हिडिओतला विचार असा आहे की जेव्हा आपण अगदी जाणीवपूर्वक एकदम फोकस करून सकारात्मक विचार करतो आणि त्याबद्दल मनात कोणतीही शंका किंवा नकारात्मक विचार येऊ देत नाही, तेव्हा त्या विचारांशी जुळणाऱ्या गोष्टी किंवा परिस्थिती प्रत्यक्षात यायची शक्यता वाढते.
अच्छा. हम्म.
म्हणजे जणू काही आपले विचार एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीवर असतात आणि त्याच फ्रिक्वेन्सीच्या गोष्टी मग आपल्याकडे येतात, असं त्यांचं गृहीतक दिसतंय.
हम्म. हो, इंटरेस्टिंग. यात मेंदूच्या कार्याबद्दल पण काहीतरी बोललेत ना, डावा मेंदू, उजवा मेंदू असं काहीतरी.
हो, बरोबर. व्हिडिओमध्ये डावा मेंदू, जो आपला तार्किक असतो, विश्लेषण करणारा, अगदी, आणि उजवा मेंदू जो सुप्त, सर्जनशील आणि भावनिक असतो, यातला फरक सांगितलाय.
लॉजिकल माइंड. हम्म.
आणि या विचारधारेनुसार आपलं जे सुप्त मन आहे ना, ते प्रचंड शक्तिशाली आहे.
अच्छा.
त्यात एकदा का एखादी कल्पना खोलवर रुजली की ती प्रत्यक्षात आणण्याची ताकद त्यात असते. आणि ही कल्पना रुजवण्यासाठी पुनरावृत्ती म्हणजे रेपिटिशन किंवा सराव महत्वाचा ठरतो असं ते मानतात.
पुनरावृत्तीचं महत्त्व काय, म्हणजे अजून काय म्हटलं त्याबद्दल?
व्हिडिओतला युक्तिवाद असा आहे की आपण ज्या गोष्टी सारख्या बोलतो किंवा विचार करतो, अनुभवतो, त्या आपल्या नकळत सुप्त मनात जातात.
हं. आणि
मग त्यातूनच आपल्या सवयी, आपल्या प्रतिक्रिया, आपली एकंदरीत बिलीफ सिस्टम तयार होते.
ओके.
उदाहरणार्थ व्हिडिओत असं म्हटलंय की समजा एखादी व्यक्ती अपघातातून वाचली आणि ती सतत त्याचाच विचार करते, अरे बापरे काय झालं असतं, मी किती घाबरले घाबरलो.
हां. हो, होतं असं.
तर नकळतपणे ती भीती सुप्त मनात घर करते.
ओके.
आणि मग पुढे जाऊन तशाच प्रकारची भीती किंवा एक नकारात्मक पॅटर्न तयार होऊ शकतो.
आणि लहान मुलांच्या सुप्त मनाबद्दल काय विशेष माहिती दिली आहे?
लहान मुलांबद्दल एक रंजक मुद्दा आहे. म्हणजे साधारण तीन ते सात वर्षांपर्यंत मुलांचं सुप्त मन खूप खुलं असतं, ग्रहणशील असतं असं म्हणलंय.
अच्छा.
त्यांना प्रयोग करायला आवडतं, नवीन गोष्टी शिकायला आवडतं, भीती कमी असते. पण मग जसं मूल मोठं होतं तसं पालक, समाज, शाळा यांच्याकडून सूचना येतात.
हे करू नकोस, ते धोकादायक आहे.
अगदी, स्पर्धेत टिकायला हवं. व्हिडिओत असा विचार आहे की ही स्पर्धा खरी नाहीये, कारण प्रत्येकजण वेगळा आहे. पण या सगळ्या बाह्य सूचनांमुळे काय होतं की मुलांची ती नैसर्गिक सर्जनशीलता आणि सुप्त मनाची ताकद कमी होते आणि ते जास्त तार्किक विचार करायला लागतात.
हां.
या व्हिडिओमध्ये मुलांची ही इंट्युशन वाढवण्यासाठी श्री श्री रविशंकर यांच्या इंट्युशन प्रोग्रामचा पण एक ओझरता उल्लेख आहे, पण जास्त डिटेल्स नाही आहेत त्यात.
म्हणजे या विचारानुसार मोठं झाल्यावर सुद्धा ध्येय साधायला आपल्या सुप्त मनापर्यंत पोचून सकारात्मक सूचना देणं महत्वाचं ठरतं. मग त्यासाठी काही प्रक्रिया सांगितली आहे का? काही टप्पे?
हो, एक पाच पायऱ्यांची प्रक्रिया सांगितली आहे. पहिला टप्पा आहे विचार, थॉट, म्हणजे तुम्हाला नक्की काय हवंय याची स्पष्ट कल्पना.
ओके.
दुसरा आहे विश्वास, बिलीफ, म्हणजे ते शक्य आहे वर पूर्ण विश्वास असणं.
ठीक आहे.
तिसरा टप्पा आहे भावना, फिलिंग व्हिज्युअलायझेशन, म्हणजे ध्येय मिळाल्यावर कसं वाटेल ती भावना अनुभवणं किंवा त्याचं चित्र स्पष्टपणे मनात बघणं.
हम्म.
चौथा टप्पा कृती, ॲक्शन, म्हणजे त्या दिशेने प्रत्यक्ष पावलं उचलणं.
आणि शेवटचा?
आणि पाचवा टप्पा म्हणजे प्राप्ती, रिसिव्हिंग, म्हणजे ते मिळाल्यावर त्याचा स्वीकार करणं.
यातले भावना आणि कृती हे टप्पे मला जरा जास्त महत्वाचे वाटले. त्यावर काय भर दिला त्यांनी?
बरोबर, भावना म्हणजे नुसता विचार नाही, तर ती गोष्ट मिळाल्याचा आनंद, समाधान, तो उत्साह आत्ताच अनुभवणं, यालाच व्हिज्युअलायझेशन म्हणतात.
अच्छा.
आणि कृती म्हणजे फक्त स्वप्न बघत न बसता त्या दिशेने काहीतरी करणं, म्हणजे व्यवसाय सुरू करायचा आहे तर लोकांशी बोलणं, माहिती काढणं.
हम्म.
इथे एक महत्त्वाचा मुद्दा मांडलाय की तुमचा माइंडसेट कसा आहे यावर तुम्हाला संधी आणि साधनं दिसतात.
म्हणजे?
म्हणजे अरे, पैशाशिवाय काही होत नाही असं मानलं तर मग अडचणीच दिसतील. पण मार्ग नक्की सापडेल असा विश्वास ठेवला तर कदाचित वेगळे पर्याय समोर येऊ शकतात, असा त्यांचा दावा आहे.
ओके.
या पाच पायऱ्या एकमेकांशी जोडलेल्या आहेत. नुसता विचार पुरेसा नाही, त्याला विश्वास, भावना आणि कृतीची जोड लागते असं त्या व्हिडिओतून स्पष्ट होते.
हे पाच टप्पे समजले. आता या प्रक्रियेला मदत करणाऱ्या काही पद्धतींचा पण उल्लेख आहे. सुरुवात अफर्मेशन्स पासून करूया. हे काय आहे नक्की?
अफर्मेशन्स म्हणजे सकारात्मक दृढीकरण. याचा अर्थ आपल्याला जी स्थिती हवी आहे किंवा जी गोष्ट हवी आहे ती आधीच आहे किंवा घडत आहे अशा स्वरूपात सकारात्मक वाक्यांमध्ये वारंवार म्हणणं किंवा लिहिणं.
अच्छा, उदाहरणार्थ?
व्हिडिओमध्ये उदाहरणं दिली आहेत. मी पूर्णपणे निरोगी आहे किंवा माझ्याकडे वेगवेगळ्या मार्गांनी पैसा येतोय. म्हणजे वर्तमान काळात बोलण्यावर भर आहे, कारण सुप्त मनाला भविष्यकाळ कळत नाही असं मानलं जातं.
आणि हे परिणामकारक होण्यासाठी काही खास पद्धत सांगितली आहे का किंवा नियम?
सातत्य, कन्सिस्टन्सी खूप महत्वाची आहे असं वारंवार सांगितलंय. उदाहरणार्थ, एखादे ॲफर्मेशन कमीत कमी नव्वद दिवस रोज लिहिण्याचा सल्ला दिलाय.
नव्वद दिवस?
हो. यामागे विचार असा आहे की हा बदल फक्त मानसिक नाही तर पेशींच्या पातळीवर पण होतो. व्हिडिओमध्ये उल्लेख आहे की आपल्या शरीरातल्या पेशी साधारण एकशे वीस दिवसांनी बदलतात आणि सकारात्मक विचारांचा प्रभाव त्या नवीन पेशींवरही पडतो.
अच्छा.
या संदर्भात त्यांनी एमिल कुवे नावाच्या एका मानसशास्त्रज्ञाचा दाखला दिलाय.
हम्म.
त्यांनी त्यांच्या रुग्णांना एक वाक्य म्हणायला सांगून "Every day in every way I am getting better and better" खूप सकारात्मक परिणाम मिळवले होते असा दावा या व्हिडिओमध्ये केलाय.
यात लोक साधारणपणे काय चुका करतात?
सगळ्यात मोठी चूक म्हणजे भावनेशिवाय नुसतं यांत्रिकपणे बोलणं, म्हणजे नुसते शब्द म्हणायचे.
हां, मेकॅनिकल वाटतं मग ते.
अगदी. अफर्मेशन तेव्हाच शक्तिशाली ठरतं जेव्हा ते बोलताना किंवा लिहिताना ती गोष्ट खरंच घडल्याचा आनंद, समाधान किंवा विश्वास वाटतो. नुसत्या शब्दांना अर्थ नाही.
बरोबर.
अजून एक सूचना अशी आहे की सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वीची वेळ चांगली असते, कारण तेव्हा आपलं मन शांत असतं आणि सुप्त मन जास्त ग्रहणशील असतं असं म्हणतात. स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड करून ऐकणं पण फायद्याचं ठरू शकतं.
अफर्मेशन आणि मेडिटेशन म्हणजे ध्यान यात काय फरक सांगितला आहे? दोन्ही एकत्र करता येतं का?
व्हिडिओतल्या स्पष्टीकरणानुसार अफर्मेशन म्हणजे आपण सक्रियपणे काहीतरी सकारात्मक विचार करतोय किंवा बोलतोय.
हो.
या उलट ध्यान म्हणजे विचारांपासून दूर जाऊन शांत होणं. मनात जे विचार येतात त्यांना फक्त बघणं, साक्षी राहणं.
ओके.
दोन्ही पद्धती उपयुक्त आहेत असं मानलं जातं.
पण कदाचित जे नवीन सुरुवात करत आहेत त्यांच्यासाठी अफर्मेशन करणं जास्त सोपं वाटू शकतं असं सुचवलं आहे.
अफर्मेशन म्हणजे झालं सकारात्मक बोलणं.
हं.
पण आपण पाहण्याबद्दल पण बोललो होतो, व्हिज्युअलायझेशन. ही पद्धत नक्की कशी काम करते असं म्हटलं आहे व्हिडिओत?
व्हिज्युअलायझेशन म्हणजे आपलं जे ध्येय आहे ते साध्य झाल्यावरची परिस्थिती, ती जागा, तिथले लोक, ते यश, हे सगळं एका चित्रपटासारखं किंवा फोटोसारखं आपल्या मनातल्या मनात अगदी बारकाईने तपशीलवार पाहणं.
हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त चित्र पाहणं नाही, तर त्या क्षणी आपल्याला काय वाटेल, आनंद, कृतज्ञता, उत्साह, त्या भावनांना पण अनुभवणं महत्त्वाचं आहे. यावर खूप भर दिला आहे.
याचा परिणाम किती प्रभावी असू शकतो? काही उदाहरणं दिली आहेत का?
हो, एक खूप म्हणजे खूपच प्रभावी उदाहरण डॉक्टर जो डिस्पेन्झा यांचं दिलं आहे.
अच्छा.
त्यांच्या पाठीच्या कण्याला खूप गंभीर दुखापत झाली होती. मणक्याचे अक्षरशः तुकडे झाले होते. डॉक्टरांनी सांगितलं होतं की ते पुन्हा चालू शकणार नाहीत.
अरे बापरे.
पण त्यांनी ऑपरेशन नाही केलं आणि रोज अनेक तास स्वतःचा कणा पुन्हा जोडला जातोय, तो पूर्णपणे निरोगी होतोय असं अगदी स्पष्टपणे व्हिज्युअलाइज केलं.
किती वेळ?
सुरुवातीला म्हणे रोज चार तास, नंतर चाळीस मिनिटं आणि या व्हिडिओतल्या दाव्यानुसार फक्त सहा आठवड्यात ते स्वतःच्या पायांवर उभे राहिले आणि चालू लागले.
कमाल आहे.
अजून एक उदाहरण आहे की एका व्यक्तीने एका विशिष्ट प्रकारचं दुकान, त्याचे रंग, रचना सगळं मनात व्हिज्युअलाइज केलं आणि म्हणे दोन आठवड्यात योगायोगाने अगदी तसंच दुकान त्यांना मिळालं.
व्हिज्युअलायझेशन करताना काय काळजी घ्यायची किंवा काय चुका टाळायच्या?
एक म्हणजे अस्पष्टता टाळायची. ध्येय जितकं स्पष्ट, तपशीलवार असेल तितकं व्हिज्युअलायझेशन सोपं आणि प्रभावी होतं असं मानलं जातं.
बरोबर.
दुसरी चूक म्हणजे हे कसं होणार या विचारात अडकणं. व्हिज्युअलायझेशनमध्ये काय हवंय यावर लक्ष ठेवायचंय, कसं होईल याची चिंता त्या वैश्विक ऊर्जेवर सोडायची आहे असा विचार यात मांडला आहे.
ठीक आहे, आता तिसरी पद्धत जिचं नाव थोडं वेगळं आहे, हो ओपोनोपोनो. ही पद्धत नक्की कशासाठी आहे?
हो ओपोनोपोनो ही मूळची हवाईयन पद्धत आहे. आपल्या मनात जी नकारात्मकता साठवलेली असते ना, जुन्या वाईट आठवणी, राग, द्वेष, अपराधीपणाची भावना, अशा भावनिक अडथळ्यांना दूर करण्यासाठी वापरतात असं व्हिडिओत सांगितलं आहे.
हम्म.
ही खूप सोपी पण खूप प्रभावी पद्धत आहे असा दावा आहे.
आणि यात करायचं काय असतं?
यात फक्त चार वाक्य आहेत जी सतत मनातल्या मनात किंवा जमेल तेव्हा मोठ्याने म्हणायची आहेत. I am sorry, मला माफ कर, प्लीज फॉरगिव्ह मी, कृपया क्षमा कर, thank you, धन्यवाद, I love you, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
फक्त एवढंच?
हो, यामागचं तत्व असं आहे की आपल्या आयुष्यात जे काही घडतं, विशेषतः नकारात्मक अनुभव, त्याची शंभर टक्के जबाबदारी आपण स्वतः घेतो. आपल्या आत असलेल्या चुकीच्या समजुती, नकारात्मक विचार किंवा आठवणींमुळेच हे घडतंय हे मान्य करून आपण स्वतःचीच, म्हणजे आपल्या आतल्या त्या दैवी अंशाची क्षमा मागतो.
अच्छा.
आणि धन्यवाद आणि प्रेम व्यक्त करून आपण ती नकारात्मक ऊर्जा सकारात्मकतेत बदलतो.
याचे फायदे काय सांगितले आहेत? कशी मदत होते म्हणतात याने?
अनेक फायदे सांगितलेत. तणाव कमी होतो, मानसिक शांतता मिळते, नातेसंबंध सुधारतात. अगदी शारीरिक त्रास कमी व्हायला मदत होते म्हणे व्हिडिओत. किडनी स्टोन निघून गेल्याचं उदाहरण आहे.
बापरे.
आणि ध्येय साध्य करण्यातले अडथळे दूर होतात, जसं की नोकरी मिळणं वगैरे. या पद्धतीचं वैशिष्ट्य म्हणजे यासाठी कोणतीही वेळ, जागा किंवा आसन असं काही बंधन नाही.
म्हणजे कधीही करू शकतो.
कधीही, कुठेही, काही करत असताना हे मनातल्या मनात चालू ठेवता येतं. शिस्त लागावी म्हणून एकशे आठ वेळा माळेवर जपण्याचा सल्ला दिलाय, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे ते सतत आपल्या विचारांच्या बॅकग्राऊंडला, बॅक ऑफ the mind चालू ठेवणं.
पण जर नकारात्मकता किंवा प्रॉब्लेम खूप मोठा असेल तर लगेच फरक पडतो का?
नाही, व्हिडिओमध्ये स्पष्ट केलंय की जर नकारात्मकता खूप खोलवर रुजलेली असेल किंवा खूप जुनी असेल तर लगेच चमत्कार नाही घडत. सातत्य खूप महत्त्वाचं आहे, धीर धरावा लागतो.
हम्म.
कधीकधी एखाद्या अनुभवी मार्गदर्शकाची, म्हणजे मेंटॉरची सकारात्मक ऊर्जा किंवा मार्गदर्शन पण ह्या प्रक्रियेला मदत करतं असंही सुचवलं आहे.
अजून एक पद्धत ऐकली होती, पाण्याची बॉटल वापरून काहीतरी करतात म्हणे.
हो हो, त्याला वॉटर बॉटल टेक्निक म्हटलं आहे. कल्पना अशी आहे की एका पाण्याच्या बॉटलवर आपल्याला जे हवंय ते अफर्मेशन चिकटवायचं किंवा लिहायचं.
ओके.
उदाहरणार्थ, माझं आरोग्य प्रत्येक क्षणी सुधारत आहे. मग त्या बॉटलमध्ये पाणी भरून शक्यतो रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी पिताना ते अफर्मेशन खरं होतंय अशी भावना मनात ठेवून कृतज्ञतेने प्यायचं.
यामागे काय लॉजिक दिलं आहे?
या कल्पनेला आधार म्हणून व्हिडिओ जापानी संशोधक डॉक्टर मसारू इमोटो यांच्या प्रयोगांचा संदर्भ देतो.
अच्छा, ते पाण्याचे स्फटिकवाले.
अगदी तेच. डॉक्टर इमोटो यांचा दावा होता की आपले विचार, भावना, शब्द यांचा पाण्याचा भौतिक रचनेवर परिणाम होतो. सकारात्मक शब्दांनी पाण्याची स्फटिक रचना सुंदर होते, नकारात्मक शब्दांनी ती बिघडते.
हम्म.
त्याच तत्वावर बॉटलवर लिहिलेल्या सकारात्मक वाक्यांचा प्रभाव त्या पाण्यावर पडतो आणि ते पाणी प्यायल्याने तो प्रभाव आपल्या शरीरात आणि ऊर्जेत उतरतो, असा विचार यामागे आहे. जितक्यांदा मी पाणी पितो पिते तितक्यांदा माझ्याकडे पैसे आकर्षित होतात, असं उदाहरण पण दिलंय. कोणतीही बॉटल चालेल, पण पितांची भावना महत्वाची आहे असं स्पष्ट केलंय.
या मुख्य पद्धतींव्यतिरिक्त अजून काही टिप्स किंवा टेक्निक्स सांगितले आहेत का?
हो, अजून काही छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत. जसं की मनात जे नकारात्मक विचार किंवा भीती घोळत असेल ती एका कागदावर लिहून तो कागद जाळून टाकायचा.
अच्छा.
ही एक प्रतिकात्मक कृती मानली जाते, नकारात्मकता रिलीज करण्याची.
किंवा समजा आर्थिक विपुलता हवी असेल तर ती असल्याची भावना अनुभवण्यासाठी कधीतरी एखाद्या महागड्या हॉटेलमध्ये जाऊन फक्त एक कॉफी प्यायची.
त्याने काय होतं?
त्याने मी हे अनुभवू शकतो, शकते ही भावना सुप्त मनापर्यंत पोहोचायला मदत होते असं म्हटलं आहे.
इतक्या सगळ्या सकारात्मक गोष्टी करूनही मनात नकारात्मक विचार येतातच की नाही?
येतातच.
त्यांच्याशी कसं डील करायचं यावर काही मार्गदर्शन आहे का?
नक्कीच. नकारात्मक विचार येणं अगदी स्वाभाविक आहे, पण त्यात अडकून नाही राहायचं यावर भर आहे. उपाय म्हणून पुन्हा होओपोनोपोनो वापरायला सांगितलं आहे.
हम्म.
नकारात्मकता लिहून जाळण्याचा पर्याय आहेच आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं लक्ष सतत नकारात्मकतेकडून आपल्याला जे हवं आहे तिकडे वळवायचं. आणि पुन्हा एकदा विश्वास प्रणाली म्हणजे आपली बिलीफ सिस्टीम खूप महत्त्वाची मानली आहे.
अच्छा.
या व्हिडिओतलं एक महत्त्वाचं वाक्य आहे, जसा तुमचा बिलीफ तसं तुम्हाला मिळणार. म्हणजे तुम्ही आतून जे खरं मानता तेच तुमचं वास्तव बनतं.
आणि जर ध्येय ठरवलेल्या वेळेत पूर्ण नाही झालं किंवा अपेक्षित परिणाम नाही दिसले तर?
अशावेळी निराश नाही व्हायचं असा सल्ला दिलाय. ध्येयासाठी ठेवलेली डेडलाईन पुढे ढकलता येते, पण प्रयत्न सोडायचे नाहीत आणि सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे कन्सिस्टन्सी टिकवून ठेवायची.
हम्म.
विशेषतः आर्थिक अडचणी किंवा कर्जाबद्दल सतत कर्जाचा किंवा पैशाच्या कमतरतेचा विचार न करता आपल्याकडे येणाऱ्या पैशावर, विपुलतेवर म्हणजे अबंडन्सवर लक्ष केंद्रित करावं. मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे अशा अफर्मेशनचा वापर करावा असं सुचवलं आहे.
या लाईफ कोचनी स्वतःच्या आयुष्यातलं उदाहरण दिलंय का याबद्दल?
हो, त्यांनी स्वतःचा अनुभव सांगितला आहे. त्याआधी आय टीमध्ये होत्या, पण कामाचा ताण आणि नैराश्य यामुळे त्यांनी नोकरी सोडली.
ओके.
मग त्यांनी ध्यान आणि या इतर साधनांचा अभ्यास सुरू केला आणि कोचिंगकडे वळल्या. सुरुवातीला परिस्थिती खूप बिकट होती म्हणे. अक्षरशः शून्यातून सुरुवात केली, क्रेडिट कार्डवर खर्च करून मार्गदर्शन घेतलं.
बापरे.
पण त्यांनी सातत्याने या पद्धती वापरल्या, खूप मेहनत घेतली आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. त्यामुळे त्या केवळ कर्जातून बाहेर पडल्या नाहीत, तर यशस्वी व्यावसायिक बनल्या असं त्या सांगतायत. त्यांचा भर यावर आहे की परिस्थिती कितीही कठीण असली तरी या साधनांच्या मदतीने बदल घडवणं शक्य आहे.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण या विशिष्ट स्रोताचा आधारे पाहिलं की आपले विचार, विश्वास आणि भावना यांना किती महत्त्व दिलं गेलं आहे. सुप्त मनाची शक्ती आणि सकारात्मक दृढीकरण, व्हिज्युअलायझेशन, हो ओपोनोपोनो यासारख्या विविध पद्धती वापरून जीवनात आपल्याला हवे तसे बदल घडवता येतात असा दावा या व्हिडिओमध्ये करण्यात आला आहे.
हो. बरोबर. या सगळ्या विवेचनात विश्वास, तीव्र भावना, सातत्य आणि प्रत्यक्ष कृती, ॲक्शन या चार गोष्टींवर मुख्य भर दिसतो.
हम्म.
विशेष म्हणजे या पद्धतींना फक्त मानसिक व्यायाम न मानता त्यामागे एक प्रकारचं ऊर्जा विज्ञान किंवा वैश्विक नियम काम करतो आहे असं हा स्रोत वारंवार सुचवतो.
आपल्या विचारांचं आणि त्या वैश्विक ऊर्जेचं काहीतरी नातं आहे, या गृहीतकावर या कल्पना आधारलेल्या दिसतायत.
या स्रोताने या पद्धतींना वैश्विक आणि काही प्रमाणात वैज्ञानिक म्हटलं आहे. हे सगळं ऐकल्यावर ना जाता जाता एक विचार मनात येतो, जो ऐकणाऱ्यांनी पण करावा. या स्रोतात ज्या पद्धती सांगितल्या आहेत आणि त्याचे जे परिणाम सांगितले आहेत, त्यांच्या मागे खरंच कोणती वैश्विक ऊर्जा किंवा आकर्षणाचा नियम आहे, जसा दावा केला जातोय, की यामागे काहीतरी अधिक ठोस मानसशास्त्रीय किंवा न्यूरोलॉजिकल कारणं असू शकतात?
हं. म्हणजे कसं?
म्हणजे बघा, सकारात्मक विचारसरणीमुळे आत्मविश्वास वाढतो, दृष्टिकोन बदलतो.
हो, बरोबर.
ते नैसर्गिक परिणाम आहेत. हा परिणाम स्वयंपूर्ण भविष्यवाणी, सेल्फ फुलफिलिंग प्रॉफेसी जास्त आहे की खरोखर काहीतरी बाहेरचं तत्व काम करतंय, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.